फक्त होर्डिंगबाज. आज अख्ख्या गावामध्ये हुक्का पार्लरचे चालू आहेत. हुक्का बार, हा हुक्का बार खासदार आपल्याला नकोय. राजाभाऊ सारखा प्रामाणिक माणूस आज 2 पिढ्याचा वारसा घेऊन या नाशिककरांच्या पुढच्या कामासाठी खासदार म्हणून आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायचे. या भारतीय जनता पक्षाचे 3 आमदार 10 वर्ष झाले नाशिकमध्ये आहेत. हा खासदार 10 वर्ष आहे. एक मोठी इंडस्ट्री आपल्या नाशिककरांना यांनी आणून दिली नाही. एक IT park आपल्यासाठी येऊ शकला नाही. मित्रांनो, लाज वाटली पाहिजे. स्वतःचे 2-2 साखर कारखाने या माणसाने घेतलेत. हा गोडसे, नाव याचं गोड आहे, पण हा अत्यंत कडू आणि कर्मदरिद्री आहे. ज्या उद्धव साहेबांनी, राऊत साहेबांनी एवढं भरभरून त्याला दिलं होतं, त्यांच्याशी गद्दारी करून गेला. अरे तिकीट मागायला 100 वेळा भीक मागायला तुला जायला लागलं. आणि इकडे आमचे राजा भाऊ, अरे घरी येऊन तिकीट आपल्याला दिलंय. मी जास्त वेळ घेणार नाही, प्रोटोकॉल कळतो. फक्त जाता जाता मी तुम्हाला एकच सांगेल, आपल्या आवडीची घोषणा माझ्या मागे तुम्ही द्यायचंय. हात में मशाल तुतारी बाजे, राजा भाऊ वाजे, राजा भाऊ वाजे. हात में मशाल तुतारी बाजे, राजा भाऊ वाजे, राजा भाऊ वाजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय आमदार हिरामनजी खोसकर साहेब यांना आता मी विनंती करते की त्यांनीही आपल्याशी संवाद साधावा.
आजच्या आपल्या नाशिक लोकसभेचे लाडके उमेदवार, उद्याचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचार सभेचे आपल्या सर्वांचं महाराष्ट्राचं भूषण आपल्या उद्धवजी साहेब, पवार साहेब, थोरात साहेब यांनी दिलेल्या उमेदवार त्याची आज प्रचार सभा या ठिकाणी होत आहे. व्यासपीठावर असलेले सर्व माजी आमदार, सर्व प्रतिनिधी या ठिकाणी मित्रांनो, ज्या राजाभाऊंनी गेल्या प्रामाणिकपणाने 5 वर्ष या ठिकाणी विधानसभेमध्ये त्यांनी कामकाज या ठिकाणी सिन्नर विधानसभेचं सोडवलं. अतिशय सर्व नेत्यांनी या ठिकाणी नानाजी पटोले साहेब असतील, थोरात साहेब असतील, शरद पवार साहेब, उद्धव साहेब असतील, यांनी अतिशय सर्वेक्षण करून या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे आणि आपल्या या ठिकाणी सर्वांच्या तळागाळातल्या समस्या सोडवायच्या आहे. तरी माझी कळकळीची विनंती आहे, या ठिकाणी नाशिक लोकसभेचा जो उमेदवार आपल्याला उद्याला पाठवायचा आहे तो आजच विचार या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी गावातले मतभेद, मग ती ग्रामपंचायत असो, सहकार असो, सगळे भेदभाव बाजूला ठेवून, सगळे राजकीय जोड्या बाजूला ठेवून राजा भाऊला या ठिकाणी एक दिलाने एक मताने मतदान देऊन आपल्याला राजा भाऊला नाशिक आपल्या लोकसभेसाठी पाठवायचं. यासाठी माझे हात जोडून विनंती आहे की मतदार बंधूंनो भगिनींनो की आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याच पद्धतीनं येत्या 20 तारखेला आपल्या उमेदवाराची निशाणी आहे मशाल, आणि त्या मशालीला आपल्याला मतदान द्यायचं आहे. एक दिवस सर्वांनी सुट्टी पाळून या ठिकाणी आपल्याला राजा भाऊला मोठ्या संख्येने आघाडी देऊन या ठिकाणी 3 लाख मतांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी निवडून द्यायचा हेच अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद खोसकर साहेब. यानंतर आपसे माननीय अजित फाटके साहेब यांना मी विनंती करेन की त्यांनी 2 ते 3 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं.
शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धवजी ठाकरे साहेबांचा, उद्धव साहेब आगे बढ़ो, जय भवानी. अरे बुलंद आवाज कुणाचा? हिंदू सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हिंदू सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे उद्धव साहेब आगे बढ़ो. अरे नाशिक का खासदार कैसा हो?
लगेच सुस्वागतम. लगेचच प्रतिमा पूजन संपन्न होत आहे. मान्यवर अतिथींच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. नाशिक का खासदार कैसा हो? हिंदूचा सम्राट शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे. उद्धव
तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म जीवन करत्यास तू बहाल.
पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचं आगमन झालेलं आहे आणि आमचे उमेदवार माननीय राजाभाऊ वाजे त्यांच्यासोबत आहेत. अनेक मान्यवर इथे आहेत. सर्वांचं मनापासून स्वागत. माननीय संजयजी राऊत यांचं सुद्धा स्वागत लगेचच आपण संपन्न करतो आहे. प्रथम स्वागत करण्यासाठी मी विनंती करते आहे जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, तसंच दत्ताजी गायकवाड साहेब, वसंत गीते साहेब, विनायकजी पांडे साहेब, बाळासाहेब या सर्वांनी मिळून माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचं स्वागत संपन्न करावं, सत्कार संपन्न करावं
शंखनाद होऊ दे,
अशी मी विनंती करते. सर्व पदाधिकारी आवर्जून मशाल देऊन माननीय पक्षश्रेष्ठी माजी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं स्वागत करत आहेत आणि लगेचच
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल.
आणि मशाल तसंच
एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी आणि सर्वच पदाधिकारी आवर्जून साहेबांचं स्वागत करत आहेत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
अतिशय सुंदर हा क्षण. फटाक्यांची आतषबाजी. मोबाईलवाल्यांनी अजिबात मध्ये येऊ नका. प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी इथे आहेत, त्यांना चान्स द्या. यानंतर संजयजी राऊत यांचंही स्वागत संपन्न होत आहे. दाऊदी बोहरा समाजाच्या वतीनं शब्बरीबाई काचवाला आणि मोहम्मद बोहरा यांनी स्वागत संपन्न करायचंय. आणि लगेचच प्रास्ताविकाकडे आपण वळतोय, पण त्याआधी आमचे विलासअण्णा शिंदे महानगर प्रमुख यांनी मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करते.
हेच मर्म जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या,
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्हा आम्हा सर्वांचे पंचप्राण वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आजच्या या लोकसभा नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या विजयी सभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि ज्यांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक आदराचं स्थान निर्माण केलं असे महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, ज्यांनी सातत्याने तुम्हा आम्हा लढवा सर्व शिवसैनिकांना लढण्याची एक दिशा दिली आणि एक ते आदरणीय संजयजी राऊत साहेब, तसेच आपल्या आपल्या लोकसभेचे भावी खासदार राजाभाऊ वाजे आणि व्यासपीठावरील सर्व महाविकास आघाडीचे सर्व नेते, सर्व पदाधिकारी आणि समोर उपस्थित शिवसेनेच्या उमेदवाराच्या पाठीमागे उपस्थित.